दिवसाचं ओझं तिच्या माळव्याच्या पाटीत येऊन जड झालेलं असायचं. तसं भाजी विकायचा तिच्या पोटापाण्याचा धंदा कधीच नव्हता. कुण्या श्रीमंताची ती लेक होती असंही नाही, पण डब्यात पैसा खणाणत असायचा. त्या आवाजाच्या जोरावर जगातील सगळी सुखं विकत घेता येतील असे तिला वाटायचे. तिची समजूत खोटी ठरवण्याकरिता महामारीनं तिचा नवरा त्याच्यासंग ओढून नेला होता. तेव्हा पोटाची गाठ सोडवण्याकरता तिने भाजीपाल्याचं गाठोडं डोसकीवर उचललं होतं. देवाची करणी भल्याभल्यांना समजत नाही, तिथं त्या बिचारीचे काय? जगण्याचे रोजचे ताळे, कालचा हिशेब विसरायला तिला भाग पाडत तसं ती विसरूनही जाई. एका दिवसाचेच आयुष्य आहे हा ठेका घेत तिने जगायचा करार केला होता. रोज दिवस बुडाला की निजे आणि रोज सूर्यासंग उठून पुन्हा कामाला जुंपत असे. कुंकवाच्या रंगानं रसभरीत असलेलं कपाळ बोडकं झालं होतं तरी ती धन्याच्या नसलेल्या नावानं ठसठशीत लाल रंगाचा बंदा रुपया माथ्यावर लेवीत असे. तसा तिला दागिन्यांचा सोस कधीच नव्हता, पण कुंकवाच्या लेण्याचं तिला भारी अप्रूप. तिची आवड ओळखून जन्मानं सुद्धा तिला भव्य आणि रुंद कपाळ बहाल केलं होतं. पण काळ्या मण्यांची गोष्ट तशी नव्हती. कोल्ह्या कुत्र्यांच्या नजरा ओवाळून जाऊ नयेत म्हणून मंगळसूत्राची माळ गळ्यात अडकवून फिरत असे. तसे नवऱ्यावर तिचं प्रेम होतंच कुठं? त्यामुळे जोडव्यांचा विषय नवरा असतानाच मिटलेला होता. तसा नवरा अगदी देवावानी नव्हता, माणूस म्हणून जगायला लायक होता इतकंच. पण कधी त्याच्यातलं जनावर माणुसकीवर हावी होईल सांगता यायचं नाही. पोरगं कॉलेजात शिकत होतं ते हाताखाली आलं की या नसत्या उठाठेवी तिला लागणार नसल्याची एक खूणगाठ तिने मारली होती. पाण्यानं फुगलेल्या लाकडाच्या दरवाजाला कुलूप घालून घराबाहेर पडली की तिची भूतकाळातली काळजी, भविष्यातल्या चिंता चिडीचूप होऊन जायच्या. दुःखाच्या वाटेनं वस्तीला आलेला बाजार तिच्याही नकळत तो जगण्याचा भाग बनला होता. विटावर वीट चढवत जावी अन नजरआड होताच त्याचं घर व्हावं तसं तिचं झालं होतं. भाजीपाल्याची एक पाटी खपेपर्यंत दुसरी विकायसाठी ती हाजीर करी. भाज्यांचा सौदा होई तेव्हा सर्वाधिक माल ती उचलत असे. कुणी म्हणे तिच्या हातात लक्ष्मी आहे, कुणी म्हणे तिला वशीकरण येतं, त्यानं ती माणसं काबीज करते. कुणी तिच्या चारित्र्याचा पदर फाडायलाही कमी करत नसे. व्यापाऱ्याच्या दोन चाकीवरून मागं बसून आल्यापासून तिची चाल कसली यावर बाजारातल्या बायका बापे एकमेकांच्या कानात कुजबुजत असत. नवरा नसलेली बाई ही ओळख झाल्यानं तिच्यावर असल्या शंकांचे शिंतोडे उडवलेच पाहिजेत अशी बाजाराची रीतच जणू होऊन बसली होती.
नवऱ्याच्या उठता बसता मिळालेल्या लाथेनंतर जगाच्या कोरड्या उफराट्या बोंबा तिला ऐकूच येत नसत. तिचा सुखाचा ऐवज तिला मिळाला होता. त्याला ती जपत असे. कष्टाला मोल आहे त्याचा कौल तिला सतत मिळत होता. नवऱ्यापुढं हात पसरून मागावं लागणारं दाणं तिच्या झोळीत तिच्या कष्टानं पडत होतं. हीच उंबऱ्याची वेस नवरा असतानाच ओलांडली असती तर आपला घरातसुद्धा मान टिकला असता. निदान चुलवणाचा खर्च आपला आपण भागवला असता. सासूसासऱ्यावर बोज म्हणून पडला नसता. कुणास ठाऊक नवऱ्याचं काळीजही बदललं असतं. असे भूतकाळाचे पिंजर उगाचच ती उसवत बसलेली असे. तिच्याकडे भाजी घेण्यासाठी तऱ्हेतऱ्हेचे लोक येत असत. सगळ्यांची सुखदुःखं तिला आपली वाटत. कमकुवत मनाचा एक किवंडा म्हातारा तिच्याकडे चहासाठी पैसे मागायला येई. दिवसभरातनं एकदा पैसे घेऊन गेला की माघारी फिरकत नसे. आताशा ती मालाची भवानी होण्याआधी म्हाताऱ्याची वाट बघत बसलेली असे. हातात कळकटलेली पिशवी धरून त्यात कोंबलेली लाह्यांची पाकिटं धरलेला म्हातारा तिला अगदी लांबूनही ओळखू येत असे. त्याच्या फाटलेल्या लेंग्याला त्यानं इतकी ठिगळं जोडली होती की लेंगं कुठलं आणि ठिगळ कुठलं यात अंतरच उरलं नव्हतं. त्याच्या वेड्यावाकड्या तोंडातनं कुठलाच शब्द फुटत नव्हता. त्याची वाढलेली पांढरी दाढी त्याची करुण कहाणी जगाला वर्णन करून सांगत असे. त्याच्या लाह्यांची पाकिटं खपायला सगळी तान्ही पोरं त्याचे आईबाप हात पुढं करून बसलेली असायची. त्या पैशातून खरं म्हणजे चहाचं बिल भागलं गेलं असतं. पण तो तिच्याकडून उसना पैसा घ्यायचा. वर तिला दोन लाह्यांची पाकिटं बक्षीस म्हणून द्यायचा. त्याच्या रूपानं बहिरोबाच तिला आशीर्वाद देण्यासाठी आला असे समजून ती त्याला माणसात बघतच नव्हती. त्याचं नाव, गाव, पत्ता तिला काही ठाऊक नव्हते. बाजाराला तो नवखा नव्हता. कुणाला त्याच्या जन्मापासूनच्या कहाण्या ठाऊक होत्या तर कोणाला त्याच्या पायाला बांधलेली देवाची चक्रं सुद्धा माहीत होती. तिचा यातल्या कोणत्याच गोष्टीवर ती नजर फिरवीत नव्हती. तिला फक्त म्हातारबाबानं चहा घेतली की जीव थंडावत होता इतकंच कळत होतं. तशी ती सराईत व्यापारी झाल्याने तिचे बाजारातले ध्रुव बाळगत असलेलं तिचं अढळपद तिनं राखून ठेवलं होतं. आठवडी बाजाराच्या आदल्या रात्री रस्त्या मोक्याच्या ठिकाणी भटाऱ्याचा कागद चारीबाजूनं निसरड्या रशीनं बांधून करकचून गाठ मारून दुकानाचा सांगाडा थाटत असे. गावातल्या शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा माल म्हणून तिच्या भाजीपाल्याला हिणवत व्यापाराचं असू दे नाहीतर शेतकऱ्याचा. भाजी काय मातीविना उगवती काय म्हणून ती फटकारत असे. आधीच भसाडा असलेला तिचा आवाज वर चढल्यानं ती भांडकुदळ म्हणून नावाजली जात होती. पण त्याचाही तिनं कधी बोबाटा केला नव्हता. तशी तिची एक जीवाभावाची संगतीण होती. तिच्यापुढं ती तिचं सगळं काळीज विस्कटून ठेवायची. पण संगतीण कधीतरीच उंबराचे फूल आल्यावानी तिच्याकडे यायची. अख्खा दिवस काढायची नि पुन्हा कुठल्यातर अमावास पौर्णिमेला गाठ पाडायची. त्यामुळे सुखापरीस सुख, दुःखापरीस दुःख एकट्यानं झेलायला ती तयार झाली होती. पण वाळवंटात बसलेल्या चटकेपेक्षाही तिच्या जीवाला कसलीतरी डागणी बसली होती. ती तिच्या एकाकी जीवाला सोसत नव्हती. याकरिता तिच्या संगतिणीच्या वाटेकडं डोळे लावून ती बसली होती. ती कधी येईल याचा नेम नव्हता. पण ती लवकर यावी म्हणून तिनं काळीज किती वेळा उलथपालथ केलं होतं याची तिची तिलाच गणती होती. कुठल्याशा रागानं तरणं पोरगं घर सोडून निघून गेलं होतं. त्याच्याकरिता झुरणी लागलेलं तिचं काळीज हरणासारखं भटकत होतं. एके दिवशी सगळा बाजार उठल्यावर ती उरलेले भाजीपाल्याचं गाठोडं घेऊन घराकडे निघाली होती. उरलेला भाजीपाला कुठपर्यंत माना ताठ ठेवील याची खात्री तिला होतीच. तरीही ओझं वागवत डांबरावरच्या दिव्याच्या उजेडानं दाखवलेली वाट धरून ती चालत होती. अंगापिंडानं मजबूत असलेलं शरीर कधीतरी त्याचंही रडगाणं गाणारच की. नुकत्या फणफणून गेलेल्या तापानं तिचं अंग अगदी अशक्त झालं होतं. ती चालत होती एवढंच, पण कोणीतरी तिला ढकलत असल्याचा भास होत होता. दुपारच्या उन्हाच्या सोसलेल्या झळा आता त्यांचे खरे रूप तिच्या डोळ्यांना दाखवत होत्या. पण पावले पडत होती खरं तर पायातलाही जीव कुठेतरी गोळा होणार होता. त्याला तशी जागा तिने दाखवली नव्हती. त्यामुळे रेटत रेटत पावले पडत होती. अखेर कुठेतरी पायाचा आणि डोळ्यांचा मेळ चुकला तशी ती भेलकडून जमिनीवर पडली. त्यासोबतच गठळंही पडलं. गठळ्याच्या गाठीलाच सोडून भाजी विस्कटून पडली. भाजी मापयाच्या ताजवाच्या पाटीचा आधार घेत कलंडलेली ती उठून बसली. तसंही सगळ्या कालात किच्चा झालेल्या भाजीचा चिखल झाला होता. ती रस्त्यावर तशीच टाकून तिने घराचा पकडलेला रस्ता पुन्हा तुडवू लागली. कागदाचं विमान येऊन पुढ्यात येऊन पडावं तशी कुण्या एका पुरुषाची दुचाकी तिच्याजवळ येऊन थांबली तशी ती दचकून घाबरली. चेहरा ओळखीचा दिसल्याने सावरली. तिच्या घराच्या मागच्या आळीत त्या बापई माणसाची पिठाची चक्की होती. आठवड्याचं पंधरवड्याचं दळण.
दळून आणायची अन त्याच्या हातावर पैसा टेकवायची. एवढीच चालीरीतीतली तिची त्याची ओळख होती. तिचे चालण्याचे कष्ट दूर करावेत असे त्याला का वाटले कोण जाणे, म्हणून तो तिला गाडीवर बसण्यासाठी रुजवात घालू लागला. पुढच्या संकटाची हूल तिच्या पावलांनी जाणवली नाही. तिची पावलं दुचाकीच्या पायड्यावर विसावली. कुठल्याशा नात्यातल्या कुणाचं प्रेत पोचवून तो घरी चालला होता. हेच त्याचं अवेळी असण्याचं कारण होतं. तिच्या घरापासून पुढं 10 घरं ओलांडल्यावर त्याचं घर येणार होतं. तिच्या घराच्या कोपऱ्यापर्यंत त्याने गाडी हाकली. तिथेच तिला सोडून तो त्याच्या वाटेने निघून गेला. अभ्यासात लक्ष न लागणारा तिचा पोरगा खिडकीतून अंधारलेलं गाव बघत बसला होता. त्याच्या डोळ्याला दिसणारा अंधार डांबरावरचा लखलखीत पिवळा दिवा सतत त्याचं वलय निर्माण करून धुवून टाकत होता. पण गावच्या वावड्यांनी कलुषित झालेलं त्याचं मन दुसरेच काही पाहत होतं. त्याच्या गाडीवरून उतरलेली तिची सावली त्यानं दुरूनही ओळखली. त्याच्या संतापाच्या ठिणग्या देह फुटून बाहेर आल्या. त्याच्या गरम कानशिलांना तिच्याबद्दल ऐकलेले बरेवाईट उद्गार आठवू लागले. त्याच्या हातापायाची होणारी लाहीलाही तो दातओठ खाऊन विझवत होता. तिच्या येण्याकरता उघडलेल्या दरवाजातून त्यानं जायची वाट निश्चित केली. घर सोडायचा निर्णय त्याचा पक्काच होता. पण त्याकरिता लागणारे बळ त्याच्यात एकवटले नव्हते. तिरस्काराच्या विळख्यात तो अडकताच त्याच्यातला दुःखाचा धुसफुसता निखारा त्वेषाने पेटला होता. लेकराची ओळख आईपेक्षा कुणाला असणार? त्याच्या रगारगातून वाहत असलेले चिडीचं वार तिला दिसताच प्रश्न विचारून त्याची अडवणूक केली होती. काही न बोलताच मुकेपणानं त्याने घराला मागं टाकलं होतं. अगदी वाऱ्यावर सोडून दिलं होतं. तिच्या ममतेची हजार शकलं तिचं दुःख सांतवू शकली नव्हती. तिची विव्हळ झालेली असावं तिचा ठाव घेऊ शकली नव्हती. सगळे दिवस सारखे नसतात हे तिला माहीत होतं. पण हा दिवस का वाट्याला आला म्हणून ती घरातल्या भांड्याकुंड्यांना, बरणीतल्या तिखटामिठाला ती विचारत होती. पण कोण उत्तर देणार त्या दिवशी? आठवडी बाजाराचा दिवस होता. रस्ता नुसतं रंगीत लुगडं नेसल्यावानी नटून बसला होता. पाणी सांडल्यावर ओघळावं तसं रस्ता जागा करून देईल तिथं मळेकरी व्यापारी पथारी पसरून बसले होते. कुणाच्या हिश्श्याला कुठली जागा आली यात तिला रसच उरला नव्हता. रस्त्याच्या एका कोपऱ्यात जिथं किडामुंगीसुद्धा येणार नाही तिथं तिनं आज दुकान थाटलं होतं. बाकी कुणी येवो न येवो, म्हातारा चहाचे पैसे मागायला तिला शोधत येणार असल्याची खात्री तिला होती.
पण तसं झालं नाही. संध्याकाळ होताच पावसानं दमदाटी करायला चालू केली. उरलेला माल निम्म्या किमतीला विकून बाजार उठला होता. तिचा कालचाच उरलेला माल तिने पाणी शिंपडून ताजा म्हणत विकला होता. रिकामी झालेली पाटी डोईवर घेऊन ती घराकडची वाट तुडवू लागली. एरवी 20-25 किलो ओझं पेलणारा तिचा डोक्याचा ताजवा रिकामी पाटली उचलू शकत नव्हता. कोरी पाटी घेऊन ती घराकडं पोचली. घराला लागलेल्या गळतीखाली ठेवलेलं पातेलं पाण्यानं ओसंडून वाहत होतं. ते पातेलं बाजूला सारून तिथं तिनं गोणपाट पसरला. तशी सगळी ओल त्यात जमा झाली. पोराच्या आठवणीनं गलबललेलं काळीज डोळ्यातून टीप गाळत होतं. पण आसवाची ओल शोषलीच जात नव्हती. पायात घुटमळणाऱ्या मुंगळ्यानं तिला म्हातारा चहाचे पैसे वसूल करायला आला नसल्याची आठवण करून दिली होती. पावसाच्या पाण्यानं किवंड्या म्हाताऱ्याला घराबाहेर पडू दिलं नव्हतं. तिच्या घराचा पत्ता शोधून वाट काढीत तो पैसा मागायला घराकडं आला होता. नुकतीच चूल पेटवून ती भाताला कड देत बसली होती. बंद नसलेला दरवाजा ठोठावून तिच्या घरात शिरला. "पैका देती का पैका? चाय प्यायची हाय." त्याच्या लवथवत्या आवाजात त्यानं विचारलं. आता रातच्याला कुठली हॉटेलं उघडी हायत? तिच्या प्रश्नाचा रोख न कळल्यानं तो कंप पावलेल्या आवाजात म्हणाला, "राहू दे, नग पैका, म्या जातो. भूक हाय का? जेवतोस?" "नाही, भूक नाही, भाकर खाल्ली." "दम जरा, चाय करते." म्हाताऱ्याच्या हातावर पैसा ठेवायऐवजी त्याला चहा पाजवताच तिला माणुसकीचं इमान राखल्यासारखं वाटलं. म्हातारा चाय पिऊन घरातून निघून गेला. पुन्हा एकदा भैरोबाच त्याच्या रूपात येऊन प्रगटल्यासारखं तिला वाटलं. म्हाताऱ्याची पावलं कोपऱ्यावर वळता न वळताच 4 दिवसामागं रागारागाने घर सोडून गेलेलं पोरगं माघारी परतून आलं होतं. त्याच्या अंगात संचारलेलं भूत कुठल्या मांत्रिकानं हडपलं होतं त्याचं त्याला ठाऊक. परंतु त्याच्या आईला पाहून त्याच्या डोळ्यात आलेलं पाणी पावसाच्या पाण्याहूनही शुद्ध होते. अगदी त्याच्या आईच्या अंतःकरणाइतके स्वच्छ व नितळ. त्याच्या आसवांनी कितीतरी वेळ तिचं काळीज ममतेच्या डोहात भिजत राहिले. तिच्या माळव्याची रिकामी झालेली पाटी तिला उगाचच भरल्यासारखी वाटली. त्याच ओझ्याखाली तिनं हलकं झालेलं मन सरकवलं आणि उजाडत्या दिवसाची वाट पाहू लागली. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.